दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. इकडे मी आज दिवाळीसाठी पुन्हा नवीन स्पेशल रेसिपी घेऊन आलेली आहे. तर शेव शेव कशी बनवायची, तर चला आजच्या रेसिपीमध्ये आपण शेव कशी बनवायची ते बघणार आहोत. इकडे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर ओवा घेतलेला आहे, ओवा खलबत्त्यात बारीक पावडर करून घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे. आता इकडे लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेला आहे आणि लसूण आपण आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता मी हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, तर अर्धा वाटी हे डाळीचं पीठ आहे, मोठे अर्धे वाटी. आता हे यात आपण मीठ टाकून घ्यायचं आहे, हळद टाकून घ्यायची आहे, लाल तिखट दोन ते अडीच चमचे आपण लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे लसणाची ओवा आहे जो आपण बारीक पावडर करून घेतली होती ती टाकून घ्यायची आहे. सगट नाही टाकायचं आहे, नाही तर सोऱ्यामध्ये अटकू शकतो. आता इकडे मी लसणाची पेस्ट केलेली होती ती आपण डाळीच्या पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. यानंतर मी पाणी घेतलेलं आहे, पाणी लागता लागता टाकणार आहे. खूप जास्त पातळ नाही करायचं आहे आणि खूप जास्त घट पण पीठ राहू द्यायचं नाही आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून मी हा घट्टसर गोळा करून घेणार आहे. तर जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहे मी. थोडं थोडं पाणी टाकत राहणार आहे आणि मिक्स करणार आहे. आता इकडे पाणी टाकून मी मस्त पीठ भिजून घेतलेलं आहे. तर बघू शकता हे अशा पद्धतीने तुम्ही पीठ भिजून घ्यायचं आहे. आता हे चांगलं आपण पुन्हा मिक्स करून एकसारखा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे पीठ पूर्णपणे भिजून झालेलं आहे आणि याला आपण आता अर्धा तास मुरत ठेवायचं आहे. थोडंसं हे साईडला ठेवून द्यायचं आहे. इकडे कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तर मी एक एक शेव पूर्ण गोल काढून बघितली आहे, तर एकदम व्यवस्थित अशी ही शेव तळी दी तळू देत आहे आणि व्यवस्थित अशी आपण उलटून घ्यायची आहे. याला छान हलकासा ब्राऊन कलर आल्यानंतर आपण ती काढून घ्यायची आहे.
तर तुमच्या लक्षात आलेच असेल बघा किती छान अशी ही शेव मी बनवली होती. आता हिला आपण परातीत काढून घेऊया. तर चला आता आपण आता इकडे साचा घेतलेला आहे, त्या साच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. शेवायच्या सोऱ्या म्हणतात त्याला, आपण शेवायच्या सोऱ्यामध्ये थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे आणि हलकासा दाब देऊन गोल अशी चकती करून घ्यायची आहे. आता याला असंच तळू द्यायचं आहे. पुन्हा आपण एक करून घ्यायची आहे. आता आपण याला उलट उलट्या साईडने पण तळून घ्यायचं आहे. आता ही छान अशी हलकीशी ब्राऊन कलरची झाली की आपण मग काढून घ्यायची आहे. आता याला बघा हलकासा कलर आलेला आहे, तर आपण आता परातीत पुन्हा काढून घ्यायचं आहे. तर हे बघा कुरकुरीत अशी ही शेव बनून रेडी आहे. आता मी थोडी तुम्हाला थोडंसं चेक करून दाखवते. हे बघा किती कुरकुरीत आणि किती छान कलर पण किती भारी आला आहे. हे बघा कुरकुरीत अशी ही शेव आपली तयार आहे.